नमस्कार मित्र हो, S prime न्यूजच्या क्राईम एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. आज तुम्हाला अशी क्राईम स्टोरी दाखवणार आहोत की ज्यामध्ये पती पत्नी और ओ या त्रिकोणामध्ये अचानक प्रियकराच्या वडिलाची एंट्री झाली आणि वडिलांनी पतीच्या पोटावर सपासप चाकूचे वार करत त्याचा शेवट केला आहे. ही घटना बेळगावच्या खानापूरमध्ये घडली आहे. मोबाईलचा गैरवापर, कौटुंबिक वैचारिकता आणि अनैतिक संबंधाचा ट्रेंड यामुळे देशातील संस्कृती आणि कुटुंबातील विश्वासार्हता सध्या लोप पावत चालल्याचं चित्र दिसू लागलं आहे. बेळगावच्या खानापूर गावाला सांप्रदायिक गाव म्हणून ओळखले जाते, पण याच गावामध्ये काल दुपारी विपरीत घडलं आणि अख्खं गाव भयभीत झालंय. रविवार दिनांक 3 ऑगस्ट दुपारचे 4 वाजलेले. खानापूरच्या ग्रामदैवत असणाऱ्या मारुती मंदिरामध्ये एका विवाहितेचा संसार उद्ध्वस्त होऊ नये यासाठी बैठक बोलवण्यात आली होती. मात्र या बैठकीत अचानक खुनाची घटना घडली. यामध्ये सुरेश उर्फ रमेश तिमन्ना बंडीवडर, वय 32, राहणार गांधीनगर खानापूर असे मृत तरुणाचे नाव आहे. सुरेश हा पेशाने इंजिनियर होता आणि एका मठामध्ये तो सेवाधारी म्हणून काम करायचा. याच गोष्टीचा गैरफायदा तिची पत्नी स्नेहाने घेतला आणि तिच्या नात्यातीलच असणारा यशवंत यल्लाप्पा बंडीवडर, वय 25, या तरुणासोबत तिचे प्रेम प्रकरण सुरू झाले. ही लव्ह स्टोरी इतकी पुढे गेली की स्नेहाला आपला संसार खराब वाटू लागला. त्यासाठी तिने यशवंतकडे पळून जाऊन लग्न करण्याचा प्रस्ताव ठेवला. त्यासाठी स्नेहा आणि यशवंत बंडीवडर हे दोघेजण पळून गेले. मात्र काही दिवसानंतर हे दोघेही घरी परतले. परंतु स्नेहाचा नवरा सुरेश याने पत्नीला घरात घेण्यासाठी गावातील ज्येष्ठ मंडळीला गावाच्या मंदिरामध्ये चर्चा करण्यासाठी बोलावले. यामध्ये दोघांनाही आपले प्रेम प्रकरण सोडून द्यायचे या विषयावर चर्चा सुरू होती. मात्र अचानक सुरेश आणि प्रियकर असणाऱ्या यशवंतचे वडील यल्लाप्पा बंडीवडर, वय 60, यांच्यामध्ये शाब्दिक भांडण झाले. याचा राग मनात धरून यल्लाप्पाने अचानक सोबत आणलेला चाकू सुरेशच्या पोटामध्ये खुपसला. त्यामुळे त्याच्या पोटातील सगळ्या आतड्या बाहेर पडल्या. त्यावेळी त्याचा मित्र त्याला वाचवण्यासाठी मध्ये आला असता त्याच्यावर देखील प्राणघातक हल्ला करण्यात आला. प्राणघातक हल्ल्यामध्ये पती सुरेश बंडीवडर याचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेनंतर बैठकीतील सगळे लोक घाबरून गेले. तर घटनास्थळी पोलीस आल्यानंतर पोलिसांनी जलद गतीने तपास करत आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत.